Maharashtra Maza Marathi News.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे गर्दी केले आहे. संपूर्ण परिसर मराठी बांधवांनी व्यापलेला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
मनोज जरांगे पाटील साहेब आज उपोषणाला बसले आहेत, काय सांगणार तुम्ही?
आमचा जवळ तो उपोषणाला बसलेला आहे. आम्ही येताना त्यांच्याबरोबर 20 दिवसाचं राशन, म्हणजे काय आम्हाला 20 दिवसासाठी मुंबईमध्ये लागन पाणी सोडता ते घेऊन आलतो. परंतु या सरकारने ज्यावेळेस खाऊ गल्ल्या, पाण्याची सोय जी आमची व्यवस्था केली नाही, आमचे बांधव पुणे, मुंबई, कोकण परिसर हे सगळे लोक आज आमच्यासाठी जेवणाची सोय, पाणी बॉटल, आज तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी लोक खाऊन शिल्लक आहेत, अर्ध्या अर्ध्या गाड्या शिल्लक आहेत आज. त्यामुळं सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर उद्यापासून गावाकडचे लोक म्हणजे आता बघा, आमच्या समज एक 100% परिवार आहे, 100 लोक आहेत, त्यातले फक्त 25% लोक आले. तर उद्यापासून ते 80% 75% राहिलेले लोक आहेत, उद्यापासून नियोजन येणार आहेत. हा, त्यामुळे देवेंद्र फडणवीस आम्हाला एक विनंती, आमची इच्छा नाही इतकं प्रेमाने त्यांचं नाव घ्यायची, कारण का आमच्या समाजाचा एका त्रास, आम्ही गल्लीत झोपतो, मच्छरामध्ये झोपतो, आम्ही उपाशी राहतो, आमचं दैवत उपाशी आज आम्हाला त्रास होतोय, पण पर्याय नाही. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस आम्हाला एक विनंती, आज साई म्हणतोय, उद्याचा दिवस उलटला साई म्हणणार नाही की मुंबईचं काय होईल त्यांनी विचार करावा आणि तिथून पुढं त्यांनी निर्णय घ्यावा उद्याच्या दिवसात. आमची एवढीच विनंती.
आंदोलकांची मुंबईमध्ये काय गैरसोय झाली?
गैरसोय, संडास बाथरूम, लघवी, जेवणाची सोय सरकारची जबाबदारी. आम्ही एक महिन्यापूर्वी पाटलांनी सांगितलं होतं आम्ही आंदोलनाला येणार आहेत. तुमची ताकद तुम्हाला माहित होतं, तुम्ही एक तर निर्णय द्यायचा होता आणि सोय करायची होती ना. त्यांनी एक महिन्यापूर्वी सोय केली नाही, आमच्या समाज बांधवांनी सोय केली. आज आम्हाला कुठे जरी गेलं तरी खायला कमी नाही, प्यायला कमी नाही. का आमच्या समाज बांधव शासनाने काय दिलं नाही हे आमच्या लक्षात आहे ना. आणि मी सांगतो, जर आज आरक्षण दिलं उद्या तर देवेंद्र फडणवीस बद्दल किंवा त्याच्या बीजेपी पक्षाबद्दल आमचा आदर राहील. उद्या दिवस उलटला तर बीजेपी महाराष्ट्रातून नाही देशातून नास्तानाबूत करण्याची ताकद मराठ्यात आहे.
वरती 3 दिवस झालं मुंबईमध्ये आलो, तुला काय उपटायचे तू बोल.
ताई, आज मराठी समाजाचं आंदोलन आहे, तर त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगणार?
मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार नाहीये. आम्ही महिला देखील सगळ्या आम्ही इथं रोडवरती खो खो खेळणार आहे, आता लेझिम खेळणार आहे, कबड्डी खेळणार आहे. आम्ही सरकारला दाखवणार आहे माता माऊला कमी नाहीये. सगळ्यांनी गावाकडून चटणी, भाकरी, पोळी पाठवलेली आहे. सरकारने आम्हाला इथं पाणी बंद केलं होतं. आम्हाला वॉशरूमची खूप परेशानी झाली होती. त्या कारणाने आम्ही
जर महाराष्ट्र सरकारने तुम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आम्ही आता डायरेक्ट रोडवर सांगू. एक मराठा कोटी मराठा, म्हणून दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षणाबाबत तुम्ही काय सांगू शकता?
आरक्षण हे हक्काचं आहे आणि हक्काचं आरक्षण असताना एकनाथ शिंदे साहेबांनी तो शब्द पाळलेला नाही, विश्वासघात मराठ्याचा केला. पण हे भगवं वादळ मुंबईत आले, पक्षी पक्षांना नाही, प्रत्येक झाडा झुडपाला आणि या मराठी वीर दौडले सात. कारण महाराष्ट्रातील मरगळलेल्या समाजात अंधारात सात पडणाऱ्या लोकांना परकीयांना खुश लढवया मराठी स्वाभिमान निर्माण करण्याचं कार्य राजे छत्रपती शिवाजी राजांनी केलं. तसं मनोज दादांनी आरक्षण म्हणजे काय हा या मुद्द्याला आम्ही ठाम बसलेलो आहे आणि इथं प्राण जरी गेला तरी आम्ही हटणार नाही आणि आरक्षणाचा तो शब्द आम्ही तो पूर्ण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं अगोदर 2 दिवस एक ही झालती, पण जेवणा खाण्याची सोय बाहेरून आणखी लोक आणायला लागलेले आहेत. त्यामुळे आरक्षण हे द्यावंच लागणार आहे, हक्काचं आहे. आम्ही कर्तव्य म्हणून जर नाही दिलं तर त्याचा आम्ही मनोज दादा आता ते शांत आहेत, हो राहो गबसा, आणि जोपर्यंत त्यांचा शब्द येत नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जे शांत बसणार आहे.
एकच मिशन. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची. एकच मिशन, एकच मिशन, एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतो देत नाही? लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. मुंबईमध्ये आलोय, मुंबईमध्ये अख्खा मराठा समाज मुंबई आला मध्ये आलाय आणि डंके की चोट पे, डंके की चोट पे तुला इशारा आहे आमचा. सकल सकल मराठा समाजाचा इशारा आहे. तू ज्या वेळेला मराठा समाज बाहेर होता त्यावेळेला भुंकत जो होता तो आता येऊन भुंक इथे. जरांगे पाटील सकल मराठा समाजाचे नेतृत्व करणारे आमचे दैवत आज आझाद मैदानावर बसलेले. तू जे आम्ही मुंबईच्या बाहेर असताना भुंकत होता ते आता इथे येऊन भुंकून दाखव, नंतर तुला सांगतो तू कोणाच्या इशाऱ्यावर भुंकतोय, कोणाच्या इशाऱ्यावर नाचतोय. हा संबंध महाराष्ट्र बघतोय आणि संबंध महाराष्ट्राला माहितीये. तू काय एक वकीलकीचा पेशा घेतला म्हणजे तू काय पूर्ण महाराष्ट्राची ठेकेदारी घेतल्यासारखं सांगू नको. सकल सर्व समाज बांधव आमचे इतर समाजाचे मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे आणि आमची जी मागणी आहे ही रास्त आहे. हा सदावर्ते कोण्या पक्षाची सुपारी घेऊन भुगतोय हे सर्व जनतेच्या सर्व समाजाच्या लक्षामध्ये आलेलं आहे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. अरे मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.